वणी सापुतारा रस्त्यावरील अंबानेर फाट्याजवळ दोन दुचाकींच्या झालेल्या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मनोज लक्ष्मण देशमुख वय वर्ष 29 आणि त्यांची पत्नी माधुरी मनोज देशमुख वय वर्ष 25 राहणार वडपाडा तालुका सुरगाणा हे त्यांच्या मुलाला भेटून पिंपरखेड आश्रमशाळेतून वणीकडे येत होते. त्याचवेळी पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीने त्यांच्या गाडीला धडक दिली. या धडकेमुळे माधुरी देशमुख रस्त्यावर फेकल्या गेल्या आणि डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला.
देशमुख आणि माधुरी मनोज देशमुख. आम्ही आमचा मुलगा पिंपरखेडला शाळेत आहे, तिथे आम्ही भेटायला गेलो. मग वडिलांनी आम्हाला सांगितलं का येताना बुवा कांद्याच्या गोणी घेऊन ये, आम्हाला कांदे द्यायचे होते ना. आम्ही पांढाण्यात निघलो आणि पांढाण्याच्या पुढं थोडं आलो, त्यांनी डायरेक्ट मागून ठोकलं आम्हाला.
हो, दोन्ही पण मोटरसायकल आहे?
हा, दोन्ही मोटरसायकल आहेत.
हां.
माझे पण लागतं, पण ते माझं ना ते गाडीमुळं मी वाचलो. गाडी दोन्ही पाय माझं गाडीत अटकले ना.
तुम्ही कुठे चालले होते?
आम्ही इथं वणीला येत होतो.
वणीला होते?
हां.
मग ते पण वणीलाच येतो वणीला?
हां, ते कुठं जात होते ते नाही आम्हाला माहीत, कारण ते PL आहे.
ठीक आहे सर.
पाठीमागून येऊन ठोकलं का तुम्हाला मोटरसायकलला?
हा, पाठीमागून ठोकलं डायरेक्ट.
तुमची कोणती गाडी आहे?
हिरो होंडा, जुनी गाडी आहे एकदम. आम्ही काही जोरात बिरात होतो ना, एकदम हळू होतो आम्ही.
या अपघातात मनोज देशमुख किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना धडक देणाऱ्या दुचाकीवरील नारायण काशीनाथ रक्ते वय वर्ष 40 राहणार नाशिक हे देखील गंभीर जखमी झाले आहेत. रक्ते हे पांडाणे येथील आश्रमशाही शिपाई म्हणून कार्यरत आहेत. दोघा जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.